कृतज्ञता व्यक्त करते. लीनाताईंच्या संकल्पनेतून सुरू झालेला हा कार्यक्रम नेहमीच सगळ्यांना स्फूर्तिदायक ठरलेला आहे आणि त्यांच्या उल्लेखाशिवाय या कार्यक्रमाचा आभार हे होणारच नाही. त्यामुळे त्यांच्याप्रती मी सदैव कृतज्ञ राहीन आणि ऋणी आहे त्यांची. भांडारकर संस्था, इथला सर्व कर्मचारी वर्ग, इथली सर्व व्यवस्थापन हे सर्व भांडारकर संस्था देत असतात, त्यामुळे त्यांचेही मी मनपूर्वक आभार मानते. तसंच संस्कृत भारतीचे सर बरेचदा आमच्या बरोबर असतात त्यांच्या कामाच्या व्यवस्थेनुसार. भडसगावकर सरांचे मी पुन्हा एकदा आभार मानते आणि असाच आपला आशीर्वाद नेहमी आमच्या कार्यक्रमाला असावा ही मी विनंती करते. त्यानंतर आपली आपण जो छान गोड पेढा खाऊन आपल्याला एक गोड आनंद दिला गेला, ते संस्कृत भारत विकास परिषद ही पण एक संस्था आपल्या बरोबर आहे इथे. त्यांचे आज कोणी मान्यवर आलेले नाही आहेत. त्यांची जी संस्था आहे त्याचा थोडासा दोन वाक्यात परिचय देते, कदाचित माहीत नसेल काही प्रेक्षकांना पण. ती संस्था दिल्लीमध्ये बासष्टच्या वॉर युद्धानंतर सुरू झाली आणि त्याच्यात जे विकलांग झाले किंवा काहींच्या बऱ्याच अडचणी निर्माण झाल्या त्याच्यासाठी ही संस्था भारत विकास परिषद सुरू केली गेली आणि विकलांग लोकांना काही जयपूर फूट किंवा अशा तऱ्हेच्या ज्या काही गोष्टी असतात त्याचं त्यांनी इथे ते काम सुरू केलं दिल्लीमध्ये. आणि नंतर त्याचा प्रसार इतका झाला सर्व भारतभर की आज सर्व भारतभर त्यांच्या या या कामाचा प्रसार आहे. सर्व भारतभर शाखा आहेत त्यांच्या. आणि संस्कृत भाषा, हिंदी भाषा याचाही त्यांनी खूप आदर केलेला आहे. आणि ते लहान मुलांच्या शालेय शालेय मुलांच्या ते नेहमी स्पर्धा घेतात, संस्कृत गान म्हणून स्पर्धा घेतात आणि ते पुढे नॅशनल स्तरावरती म्हणजे राष्ट्रीय स्तरावरती त्या स्पर्धा पुढे घेतल्या जातात. त्या आपल्या शिक्षकांना माहिती आहेत मला वाटतं त्या स्पर्धा. आणि खूप उत्स्फूर्त परिसर प्रतिसाद असतो सर्व मुलांचा. आणि ते खरोखर कधी तुम्हाला वेळ मिळाला किंवा कधी तुम्ही वाचलं पेपरमध्ये तर जरूर ते ऐकायला जा. सर्व मुलं त्यांच्या या सगळ्या संस्कृत शिक्षिका खूप छान काम करत असतात त्या संस्थेला हातभार लावण्यासाठी आणि मुलंही खूप छान संस्कृत गायन सादर करीत असतात. त्यामुळे संस्कृत भारती भारत विकास परिषदेचे पण मी आभारी आहे. आपले जे इथे आपण चहा चहा पानाची व्यवस्था केली ते राजेंद्र, अश्विनीताई.